नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आवडत्या Vidharbha chi chav या चॅनलमध्ये. तर मी कविता आज तुमच्यासमोर करून दाखवणार आहे चिवड्याची रेसिपी. तर हा आमचा विदर्भाच्या पद्धतीने चिवडा तयार बनवलेला आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करून बघा आणि आमच्या पद्धतीचा चिवडा ट्राय करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर मी सर्वप्रथम एका कटोऱ्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये अंदाजे मी 0.75 किलो पोहे घेतले आहे. तर ते मी छान भाजून घेत आहे आता. तुम्ही पण त्याच पद्धतीने भाजून घ्या, म्हणजे चिवडा हा छान कुरकुरीत होतो. नंतर चिवडा बनवल्यानंतर आपल्याला भाजायची काही गरज नसते. चिवडा म्हणजे जास्त वेळपर्यंत ठेवायची काही गरज नसते. त्याच्यामुळे सुरुवातीलाच आपण चांगले पोहे भाजून घेऊया. त्याच्यानंतर मी एका कढईमध्ये तेल घेतलं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जाड पोहे त्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. चांगले जाड पोहे हे पटकन तळून होत असतात, तर ते आपल्याला सुरुवातीला सगळे जाड पोहे तळून घ्यायचे आहे. आता आपले जाड पोहे हे तळून झाले आहे, तर त्याच तेलामध्ये आता आपल्याला शेंगदाणे पण छान तळून घ्यायचे आहे. छान लालसर होईपर्यंत शेंगदाणे आपल्याला चांगले तळून घ्यायचे आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच तेलामध्ये एक तेजपान घालायचं आहे, ठोकळवाली सोप घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे आणि नंतर थोडंसं चिमूटभर हिंग हे आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी अर्धी वाटी धनेपूड घेतली आहे, म्हणजे अख्खे धने घेतले आहे. आणि त्याच्यानंतर मी खोबऱ्याचे काप आणि लसणाचे बारीक तुकडे ते छान करून घेतले आणि तेलामध्ये टाकून घेतलेले आहे. तर तुम्ही पण याच पद्धतीने फोडणी घालून बघा. आणि त्याच्यानंतर मी कांदे टाकून घेतले आहे, हिरव्या मिरच्या टाकून घेतलेले आहे आणि छान परतून घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी गोलडिंबाचा पाला टाकून घेतलेला आहे आणि तो पण हे सगळे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अंदाजे 2 चम्मच तिखट पावडर घालून घ्यायची आहे. आपण हिरवी मिरची घातली होती तरी पण तिखट घालायचं आहे. आणि अंदाजे 2 चम्मच मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 चम्मच हळद पावडर, 1 ते 1.5 चम्मच. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2-2.5 चम्मच साखर घालून घ्यायची आहे चवीपुरती आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता या आपल्याला याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान शिजू द्यायचं आहे. तर त्याच्यानंतर बघू शकतो आपण पोहे हे भाजून घेतले होते अगोदर, त्याच्यामुळे छान मस्त कडक आलेले आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, छान बारीक होत आहे पोहे आणि छान कडक झालेले आहे. त्यानंतर आपल्याला जी चटणी तयार झाली होती ती चटणी आता याच्यावर घालून घ्यायची आहे. चांगली एक नंबर असा कलर आलेला आहे चटणीला. तर बघू शकतो आता आपण ही सगळी चटणी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे संपूर्णतः. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आता शेंगदाणे आणि जे जाड पोहे होते तळलेले ते घालून घ्यायचे आहे पूर्ण. त्या ताटाला तेल वगैरे असतो तो आपण नंतर पोहे लावून काढून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अंदाजे एक पाव दालिया घ्यायची आहे, ती पण टाकून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर अंदाजे 10 ग्राम खाकस ती पण आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला कशी वाटली ही आपली चिवडा बनवण्याची पद्धत, ही आमची विदर्भाची पद्धत आहे. तर तुम्हाला कशी वाटली तर नक्की ट्राय करून बघा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर बघा आपला चिवडा एक नंबर असा मस्त खुसखुशीत असा तयार आहे. तर चला आपला चिवडा एक नंबर असा तयार आहे. आता याला छान हवाबंद डब्यात छान पॅक करून ठेवायचा आणि मस्त भरून ठेवायचा. तर चला मग पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Vidharbha chi chav. Bye bye.